तेरी हसी की बेवफा गुस्ताखिया, तेरी जुल्फों की लहराती अंगणवाडिया. सोनी, सोनी नको, सोनालीच म्हणतो. हां, सोनाली, आय सोनाली नाही नको, सोनाली सोनीच म्हणतो. हां हां हां, Soni, I do you love me. हां, मग ती I love you म्हणणार. मग हसी की अंगडाइया नमकीन, हसी की अंगडाइया नमकीन, तेरी हसी की बेवफा गुस्ताखिया, गुस्ताखिया, तेरी तेरी हसी की बेवफा गुस्ताखिया, तेरी जुल
आता कसली भाषणं पाठ करतोय हा?
तेरी जुल्फों की.
अरेच.
सोने.
ओके बाय. आज माझ्या आधी
तू आलंच पण.
आलंस म्हणजे जाव परत.
नाही नको, बस ना. मला वाटलं तुला यायला वेळ लागेल.
माझं तुझ्यासारखं नाही ना हरेस, स्वतः लोकांना भेटी यायला बोलवायचं आणि नंतर यायचं 10 तासान फोरमनगिरी करीत.
अगो एकदाच झालं गो असं, परत नाही होणार. पण तू असं तापू नको ना. तू तापलंस ना का मला सुधरत नाही काय बोलायचं तर. आणि पाठ केलेलं पण इसरायला होतं.
काय जाबडतोस आहे काय? काय तर नीट बोल.
अगो काय नाही, असंच तर आपलं, असंच आपलं.
आणि चिठ्ठ्या कसल्या मिरवतोस आहे?
तो शेर आहे.
शेर?
पाव शेर, सव्वा शेर. आईन यादी दिला ना जिन्साची.
चिंचाची यादी मग तर दाखवच, नाही तर घेऊन जाशील घराशी. दाखव.
नको नको, ता घेता मी बरोबर. आणि माझं अक्षर पण चांगलं नाही आहे, राहू दे.
पिशव्या कुठं आहेत?
हां,
जिन्साची पिशवी कुठं आहे?
पिशवी? अगो पिशवी कशाला? आणि एवढं काय नाही आहे, तर मी नेता बरोबर.
अंगातल्याचा धोलना करून ने.
तू गप गो व्हायच.
मी राहता गप, पण तू तरी काहीतरी बोल. मला मगात दरनं कशासाठी न बोलवलंस आहे तर काय वाचन येत नाही तुझ्या.
अगो असं काय बोलतोयस? आल्यापासून बोलतावच आहे ना आपण.
काय बोलता बाय, जिन्साच्या पिशव्या.
अगो असं नाही, तू कसं आहेस, काय खाल्लंस, ह पण विचारायचं होतं.
काय खाल्लं? कोंबड्याची शिरगोली खाल्ली भाजून. मला विचारतोय, ह्याच्यासाठी न बोलवलंस तू?
अगो अगो असं नाही तर
हरेस तू राहा तुंतुना वाजवीत, मी जाता घराशी.
अगो I have I do
काय तर बोल पटकन.
मोर तिथं इंग्लिश. सोने, तू मला आवडतस.
हा मग
अगो तू मला आवडतस.
तर माहित आहे मला, लय टाइमपास झाला हरेस, मी जाता.
सोने,
Okay bye. Haresh
I love you. अगो सोने, हसतस काय? काय तर बोल पटकन, मांडीत वादना उठलाय.
कुठला पिक्चर बघून आलास हरेस? कदा एकेन मुंजा बिंजा सोडला ना तुझीवर, त्यानेच करिया सांगितलं नसेल ना सगळं? हरेस लय झाला टाइमपास, हा उठ चल उठ घराशी चल, आईस वाट बघत असेल.
सोने, मी सिरियसली बोलतोय.
Okay bye. Haresh तू सिरियस झालास म्हणजे मुंजा फणसाला फला धरतील. हे बघ, त्या इक्याची कला आहे ना ती त्याच्याकडेच शोभते. तू हरे आहेस तोच बरा आहे, उगाच हरी वया जाऊ नकोस. तू घराशी चल, तुला चायनी खाऱ्या देता, तोच तुझं खरं प्रेम आहे. हर्या, हरेस माग फिर, हरेस थांब, फिर माग.
खरंच? खरंच?
सोनी, अगो खरंच सांगताय मी.
मला तर धडकीच भरलेली. तुला असं कधीच बघितलेलं नाही.
पण हा सगळं मनापासून आहे गो.
होय, पण हा गुतवडा होतोय आणि तुला हा सगळं प्रेम वाटतंय?
माहित नाही, पण तुझी आठवण येते गो सारखी. कामात असलो की काय वाटत नाही, पण एकटा असलो ना की तुला भेटावंसं वाटतं, बोलावंसं वाटतं. त्रास होतो गो सारखा. आणि एकानं मला सांगितलं नाही की ह्यालाच प्रेम म्हणतात.
तो एक कोण आहे ते अख्ख्या जगाला माहिती आहे. मला पण तुझी आठवण येता. मी एक शिवडं असलं ना की येईन तुझ्याशी भांडावंसं वाटतं.
अगो मग ह्यालाच तर प्रेम म्हणतात.
एक विचारू,
हा विचार.
तुला कधी मला चोरून भेटावं असं वाटलेलं आहे?
चोरून नाही गो.
मला पण नाही. आपण दोघाच फिरायला जायला पाहिजे आणि कोणच आपल्यामध्ये यायला नको असं कधी वाटलेलं आहे?
नाही.
मला पण नाही. तू कधी माझीकडं तुझी बायको म्हणून बघितलंस?
बाय माझी बायको नाही गो.
अरे आपला ढसगुंड्या होतोय. आपण इथं एकटे असलो तरी काय चाललंय तो कळत नाही आता.
होय गो सोने, मला पण असंच काहीतरी होतंय.
आपण परत एकदा विचार करून भेटूया.
चालेल तर मग, म्हणजे मी परत तुला प्रपोज करीन. बरं झालं या यापातनं मोकला झालो. जल्ली भुकन आतडी पण इरामले गो.
आता इथं तुला चायनी खाऱ्या कोण देणार आहे?
खाऱ्या कशाला, कायऱ्या नव दोन चार टिपलता.
चालेल तर मग मी घराशी जाऊन मीठ आणि मसाला घेऊन येता.
हा चालेल,
येता मी.
ये.
हॅलो.
मेलस
बघा आपलं दीपाताई कसं घाबरलं तर. अहो अख्खं गाव जिला घाबरतं तर दीपाताई तुमच्या श्रेयू द ग्रेटला घाबरलेला आहे.
मेलस बस.
भाई सोऱ्यांनू, तुमच्याशी नंतर बोलता. हा
मी कसं घाबरला हा दाखवून झालं असल तर ये, तुझा मुस्काट फोडता तर पण दाखव. मेल हगलं मुतलं काय गो सूट करून दाखवतस?
असं गो काय म्हणतोस? तर तुझ्या लग्नाचं शूट करणार आहे ना मी, मग त्याचीच प्रॅक्टिस करताय. जल्ल इथे तुझ्या व्हिडिओचा खर्च वाचवताय आणि तू मला बोल.
गे बाय माझे. अगो पण वय नसलेल्या माणसांशी बोलताना असलेल्या माणसांकडे डोळे झाक करू नको, एवढंच सांगायचं आहे मला.
तसं असता तर तू बोलवल्यावर इथं आला असता काय? मी व्हिडिओ कॉल नसता केला?
ऐक, एक महत्वाचं सांगायचं आहे.
काय गो, काय झाला? सूर्यादादा सोडून दुसरा कोण पटवलास की काय? असं काय करू नको हा. अगो गावकी भावकी सामनी शपथा घेऊन झालेली आहेत.
आत्ता मला उमागलं लोक तुला दातावरनं का बोलतात तर.
का?
मेरस कधीतरी शाण्यासारखं वाग. परिस्थिती काय ना तू बोलतस काय?
मला सांग, प्रगती कसं आहे गो?
हां दीदी तो तसं उदासच असतो गो, पण तरी आता हाय बरी.
पण काय पण म्हणा, त्याच्या प्रकरणात तू जर काय केलंस ना त्याच्यावरनं तुझ्या उलट्या खोपडीत सरळ मेंदू आहे ह मला समजलं. हा हा करीत नाही राहिलंच नशीब.
माझ्या दीदीची काळजी आहे मला, आणि फक्त दीदीचीच नाही, त्या अख्ख्या जगात जी प्रेम करतात ना त्या सगळ्यांची काळजी आहे मला.
तर दुधाचं दात पडलं नसतील ना तुझं? मेल जुलवा जुलवीचा धंदा करताय. मोरी एवढा आहेस, जास्त तडतडू नको, करापशील. श्रेयू, प्रगतीचं प्रकरण घरात कोणाला सांगूया हवं गो? म्हणजे कोण काय करेल त्याच्यावर?
हां आता तर सांगायचं असेल तर दीदीच्या बाबांशी जवळ बोलायला लागल, शांते काकाजवळ.
नाही गो, सूर्याशी भाऊंशी तर नाही समजुतीन घेणार, तर आपल्या जातीचाच टेंबा मिरवतील.
खरं सांगू दीपाताई, अगो हा विषय कोणची जवळ बोलायचा ना तोच कळत नाही. तो आन्या दादा तसा तिरक्या खोपडीचा आहे, तो नाही ऐकून घेणार. अगो उलट त्यांना भाऊ आणि सूर्यादादाला चार शब्द ऐकून दाखवील.
खरं आहे गो, पण त्या पोराचं प्रगतीचा अकलाच नाही गो बघवत आता. अगो परवा ती पलून गेली आणि उद्या हा काय जीवाचं बरं वाईट केला नाही तर काय करियाचं गो? हा, त्यांच्या आईशी बापसास ना सांगूया हवं, पोर महत्वाची, जातपात नाही. प्रगतीची आज कायच नाही काय गो म्हणीत? तिला नाही आपल्या पोरीचं मन कलत?
दीपाताई अगो तिला पण काय कळत नसणार गो. म्हणजे तिचं कसं होतं, पोरीची काळजी आहे पण काकाचा शब्द पण तिच्यासाठी महत्वाचा आहे ना. तिचं ना मधल्यामध्ये साकटण होत असणार.
होय गो, पण ना तिची मदत होईल. आपण तिच्याशी बोलूया हवं. तुमच्या घरातलं एक तरी माणूस प्रगतीच्या मागं खंबीरपणे उभं हवं, तरच काहीतरी करता येईल. तर बघता मी ना सूर्या काय करायचं तर. पण तू प्रगतीकडे लक्ष दे नीट, हा. आणि आपल्यात हजं काय बोलणं झालं तो कोणाला सांगू नकोस, नाही तर जाशील श्रेयू द ग्रेटची टिमकी वाजवत.
नाही नाही. थांब त्याचं दाखवते तुला. अगो परवा तर साखरपुड्याचं शूट केलं होतं ना, त्याचा मी व्हिडिओ एडिट केलाय, थांब दाखवता.
मेलस इथं नको, हा भात शिजाय टाकतोय, चल चुलीकडे बघूया.
नंतर ना मी रील पण करणार आहे.
हे धर.
तुला ना हुंडका येपर्यंत झोडला पाहिजे.
सॉरी सोनी, अगो ते एका मुले सगळा वेळ गेला.
हम्म? एक काम करा ना, दोघांनी मुंडावल्या बांधा आणि बिरार करा.
अगो एवढं कशाला फुगराट तसं आहेस? हा, अर्धा तासात लेट झालाय ना. मी कसा आलो ना धापाटकीत तर माझं मला माहिती.
मेल्या, पोरींला भेटिया बोलवतोस आणि स्वतः उशिरा येतोस, तुला काय वाटतं की नाही? हा, आधीची गोष्ट येगली होती, आता कोण आहोत आपण विसरलास. कशाला बोलवलं सर्जन?
अगो आपण भेटून ठरवणार होती ना कसं राहायचं तर.
अरेस, प्रेमात असं काही ठरवून होत नाही रे. जर काय होतं ना तर सगळं आपोआप होतं. आणि तू हा प्रेमाचा बोलली या इथं शेवऱ्यांच्या नलावर बोलवलंस, काय समजतं की नाही तुला? हा
की बाय, मग काय आलं इथे सगळी चोकी वकी तर आहे, घाणगुण आहे काय?
मेल्या, स्वतःच्या girlfriend ला भेटी या नलावर बोलवलंस. सगळी लोक जल्ली कावल्यासारखी टेलीत जातात ना, कळतं की नाही तुला? अरे ते एके संगाती राहतोस तर चार गोष्टी शिक ना त्याच्याकडनं. ता बघ प्रगतीला घेऊन कुठं कुठं भेटतो, रात्री अपरात्री अडियेत गडियेत ना तू.
तर मी पण तुला नेन रात्रीचं भेटायला, पण जल्दी मला कालोखाची भीती वाटते गो, माझी इटली पिटलीच होते.
तू एक काम कर, सबन गावकी बसव ना, गावकी सामनी भेट मला. मेला करतोय प्रेमा.
अगो सोने, ह्या टायमाला माफ कर, मग तूच सांग ना कुठं भेटायचं तर.
तरच सांगताय मी कधी तर ना हरेस, असं काय ठरवून नाही करता येत. तू एकदा स्वतःचा काय तो सोयपणी विचार कर आणि मग मला भेटिया बोलव. मेला नलावर बोलवतोय पाणी भरिया.
अगो अगो सोने ऐक रे सोने.